नमस्कार, वटपौर्णिमेच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि हो, सकाळी सकाळी छान रेडी झाले. मला कमेंटमध्ये नक्की सांगा मी कशी दिसते इकडे. छान हा सौभाग्याचा सण आहे आणि यासाठी सर्व स्त्रिया मस्त रेडी होतात, नटून थटून छानपैकी पूजेसाठी जातात आणि मीही मस्तपैकी गेले होते पूजेला. तर पूजेचं सर्व सामान मी असं आणलं होतं, आदल्या रात्रीच आणून ठेवलं होतं. प्रत्येकाकडे वेगवेगळ्या रूढी परंपरा असतात, त्यानुसार सर्वजण पूजा करतात. तर मीही आपल्या परंपरेनुसार सर्व सामान आणलं आणि छान रेडी झाले. आता आमच्या सोसायटीच्या गार्डनमध्येच एक गणपती बाप्पाचं मंदिर आहे आणि तिकडेच आम्ही गेलो होतो सर्व स्त्रिया वडाच्या झाडाची पूजा करण्यासाठी. तिकडे भरपूर गर्दीही होती. छान तिकडे झाड लावलेलं आहे एका कुंडीत. आम्ही तिकडेच पूजा केली आणि क्रिशिवही खूप छान मस्त खेळत होता, माझ्यासोबत होता तो आणि त्याचे डॅडीही आमच्यासोबत होते. आता हे फोटोशूट त्यांनीच केलं आहे बरं का. आणि इकडे छान वडाच्या झाडाला पूजा केली, छानपैकी प्रार्थना केली. सर्व स्त्रिया वडाच्या झाडाची पूजा करतात, आपल्या पतीसाठी वेगवेगळ्या प्रार्थना करतात आणि सात जन्म हाच नवरा मिळो ही प्रार्थना सर्व स्त्रिया करतात. आणि छानपैकी मस्त वडा वटपौर्णिमा आज सेलिब्रेट केलं. तर वटपौर्णिमा हा हिंदू धर्मातील एक महत्त्वाचा सण आहे, जो स्त्रिया त्यांच्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी वटवृक्षाची पूजा करतात. हा सण ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमेला साजरा केला जातो. तर सावित्रीची कथा अशी होती की वटपौर्णिमेच्या पार्श्वभूमीवर सावित्रीची कथा आहे. सावित्रीने आपल्या पती सत्यवानाचे प्राण यमाकडून परत आणले होते. या कथेनुसार वडाच्या झाडाला सावित्रीने आपल्या पतीला जीवनदान दिल्याची मान्यता आहे. त्यामुळे वडाच्या झाडाची पूजा केली जाते. आता पतीचे दीर्घायुष्य प्रत्येक स्त्री इकडे मागते बरं का. स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी वटपौर्णिमेचे व्रत करतात आणि वडाच्या झाडाची पूजाही करतात. आम्ही सर्व मैत्रिणी इकडे जमलो होतो आणि छानपैकी वडाच्या झाडाची पूजा केली, पतीच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना केली आणि खरंच आजचा दिवस खूप छान गेला आहे, खूप छान आहे आणि मस्तपैकी खूप मस्त वाटत होतं. तर असा होता माझा वटसावित्रीचा व्रत, जे की मी उपवास केला आहे आणि आजचा उपवास संध्याकाळी सोडणार आहे. मस्तपैकी इकडे छान वडाची पूजा केल्यानंतर सर्वांनी एकमेकांना हळदी कुंकू दिलं आणि ओटीही भरली. तर ओटी तुम्ही गहू किंवा तांदळाची भरू शकतात आणि खरंच त्यासोबत एक फळही मिळतं. खूप छान वाटत होतं आणि खरंच मन अगदी प्रसन्न झालं. तर वटपौर्णिमेच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा आणि खरंच व्लॉग कसा वाटला मला नक्कीच कमेंट करून सांगा. वटपौर्णिमेची पूजा झाल्यानंतर इकडे मी छान छोटंसं शूट केलं आणि खरंच खूप छान वाटत होतं मलाही. मस्तपैकी छान लुक झाला होता आज साडीचा. खूप दिवसानंतर साडी नेसली तर खरंच छान वाटत होतं. आणि इकडे माझं बाळ, त्याला नाक नको म्हटलं तरी मस्त खेळत होता तो झो झोक्यावर आणि त्याचे डॅडी त्याच्यासोबत होते आणि तो बिलकुल ऐकत नव्हता. त्याला त्यालाही मजा वाटत होती, कारण काय चाललं आहे इकडे, आज काहीतरी नवीनच त्याच्यासाठी होतं हे सर्व आणि छान खेळत होता. तर असा झाला माझं वटपौर्णिमेच्या पूजेचं सर्व ओव्हरऑल छान झालं वटपौर्णिमा सेलिब्रेशन आणि खरंच तुमची ही वटपौर्णिमा I hope मस्त झाली असेल. मला नक्कीच सांगा कमेंट करून. आणि thank you for watching my vlog. Thank you, keep supporting.